अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. बघा, पौष महिना संपलेला आहे आणि चालू झालेला आहे आजपासून माघ महिना. आणि हा माघ महिना अतिशय पवित्र मानला जातो, अतिशय शुभ मानला जातो. आणि येत्या 13 फेब्रुवारी 2024ला म्हणजेच मंगळवारी आहे गणेश जयंती. अर्थात आपण तिला माघी गणेश जयंती असं म्हणत असतो. बघा, ही माघी गणेश जयंती अतिशय शुभ मानली जाते. काही ठिकाणी या गणेश जयंती दिवशी गणेशोत्सव साजरा केला जातो. एक काही शहरांमध्ये, काही गावांमध्ये अतिशय मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा केला जातो. अर्थात आमच्या इकडे यावेळी नाही करत, आम्ही गणेश चतुर्थीला साजरा करत असतो. पण काही ठिकाणी काही शहरं आहेत, काही गावे आहेत, तिथं खूप मोठ्याने हा गणेशोत्सव साजरा केला जातो. त्यामुळे ही माघी गणेश जयंती खूप म्हणजे याचं खूप महत्त्व आहे. म्हणजे गणेश जयंती म्हणजे काय, अर्थात गणपती बाप्पांचा त्या दिवशी वाढदिवस आहे, बर्थडे आहे. तर या दिवशी आपल्याला काही अशा सेवा करायच्या आहेत. बघा, या सेवा आपल्याला सारख्या सारख्या करायला मिळणार नाहीत. या ज्या सेवा करणार आहोत आपण, आपल्याला त्या एकदाच वर्षातून करायला मिळतात आणि ही संधी आपल्याला सोडायची नाही आहे. सो आपल्या बघा आयुष्यात कितीतरी अडचणी आहेत, परीक्षेत यश न मिळणे किंवा विवाह न जमणे, त्याचबरोबर अनेक दिवसांची काही इच्छा असते आपली, ती इच्छापूर्ती न होणे, या सगळ्यांवरती आपल्याला गणपती बाप्पांची एकच म्हणते मी, एक अतिशय प्रभावशाली आणि उच्चकोटीची सेवा जी आहे ती आपल्याला त्या दिवशी करायची आहे. मी सगळ्यांना हात जोडून सांगते, ही सेवा तुम्ही त्या दिवशी नक्की करा. तुमचं प्रत्येक काम होईल, प्रत्येक कामात तुम्हाला यश येईल, तुमची जी काही इच्छा असेल ती नक्कीच पूर्ण होईल. आता त्या दिवशी म्हणजे माघी गणेश जयंती दिवशी मंगळवार आहे आणि म्हणूनच या गणेश जयंतीला खूप महत्त्व आहे. त्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा कशी करायची, अभिषेक कसा करायचा, नैवेद्य काय दाखवायचा या आणि सेवा काय करायची याबद्दलच आपण आज या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर बघा, आता त्या दिवशी गणेश जयंती दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे करायचं. त्यानंतर आता गणपती बाप्पांची मूर्ती प्रत्येक घरात असते, असं कोणतंच घर नाही ज्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती नाही. खरंच तुमच्या घरात जर गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर तुम्ही अवश्य घ्या. गणपती बाप्पांची मूर्ती आणि अन्नपूर्णा माता आपल्या देवघरामध्ये असलीच पाहिजे. तर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आता आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. त्या तामणामध्ये आपल्याला अक्षदा घालायचे आहेत, अक्षदांवर हळदी कुंकू टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती त्यावर ठेवायची आहे. मूर्ती त्यावरती ठेवल्यानंतर त्याला आता आपण म्हणजे त्या मूर्तीवर आता अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करताना तुम्ही अथर्वशीर्ष म्हणू शकता किंवा अथर्वशीर्ष येत नसेल तर गणपती स्तोत्र म्हणा, किंवा ते पण येत नसेल तर फक्त तुम्ही ओम गण गणपते म्हटलं तरी चालेल. ओम गण गणपते या मंत्राचा जप करत तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक केल्यानंतर अभिषेक केल्यानंतर अभिषेकचं जे पाणी आहे अर्थात ते अमृतासमान असतं. तुम्ही ते पाणी तुमच्या घरात जी पण काही लहान मुलं आहेत जी खूप हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात, म्हणजे जे अभ्यासात खूप वीक आहेत त्या सगळ्यांना तुम्ही ते पाणी द्या तीर्थ म्हणून. तुम्ही जे काही घरातले सदस्य आहे सगळ्यांनी घ्या. जे काही उरलेलं पाणी असेल ते तुम्ही झाडाला घालू शकता. त्यानंतर आता आपली जी गणपती बाप्पांची मूर्ती आहे ती स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची, ती त्याची स्थापना करायची. स्थापना करायच्या आधी गणपती बाप्पांची जिथं आपण मूर्ती ठेवणार आहे तिथं थोड्या अक्षदा टाकायच्या आणि त्या अक्षदांच्यावर मूर्ती ती ठेवायची. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीची आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे. आता पंचोपचार पूजा म्हणजे का, अष्टगंध, हळद, कुंकू गणपती बाप्पांच्या मूर्तीला लावायचा, धूप दीप नैवेद्य दाखवायचा, जास्वंदाचं फूल जे की लाल कलरचं असतं, अर्थात आता सगळ्यांना मिळेल की नाही माहीत नाही, पण जास्वंदाचं फूल मिळालं तर तुम्ही ती नक्की फूल अर्पण करा. जर नाही मिळालं तर एक लाल कलरचं फूल जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही अर्पण करा. आता फूल वगैरे अर्पण केल्यानंतर तुम्हाला आता सेवा करायची आहे. आता ही सेवा कोणती? ही सेवा अतिशय उच्च कोटीची आहे, गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. तर तुम्हाला यासाठी दुर्वा लागणार आहेत. आता एक दुर्वा बघा, एक काडी असते दुर्वांची, त्याला 3 पानं असतात. ती एक काडी घ्यायची, म्हणजे एक काड्याची तशा 21 काड्या आपल्याला घ्यायच्या आहेत. दुर्वाची 21 काड्या घ्यायच्या आहेत आणि त्या 21 काड्यांची एक जुडी आपल्याला करायची आहे. 21 काड्यांची एक जुडी करायची आहे आपल्याला आणि तशाच 21 जुड्या आपल्याला करायच्या आहेत. समजलं असेल मी काय म्हणते. तर आपल्या 21 जुड्या करून झालेल्या आहेत, तर त्यातली 21मधली एक जुडी आपल्या हात आता सगळं हे झाल्यानंतर बसायचं आहे. बसण्यासाठी आपल्याला आसन घ्यायचं आहे. आसनावर बसून आपण त्यातली जे एक जुडी उचलायची आणि एक जुडी उचलून आपल्या हातावर ठेवायची, उजव्या हातावर. आता आणि त्या दुर्वांची जी जुडी असते बघा, त्याचा जे शेंडा असतो तो शेंडा म्हणजे आपल्याकडे करायचा आणि जे पानांचा भाग असतो तो देवघराकडे करायचा आणि त्या शेंड्याला हळदी कुंकू लावायचं आणि तुम्हाला हळदी कुंकू लावून झाल्यानंतर अथर्वशीर्ष म्हणायचं, एकदा अथर्वशीर्ष म्हणायचं. आता अथर्वशीर्ष म्हणून झाल्यानंतर ती जुडी जी आहे ती तुम्ही गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायची. आता चरणावर अर्पण करताना काय करायचं बघा, जी काही आपण हळदी कुंकू लावलेला आहे, जे शेंड्याचा भाग आहे तो गणपती बाप्पांच्या चरणांच्या जवळ आला पाहिजे, म्हणजे तिथेच अर्पण करायचं. आणि जे पानांचा भाग आहे तो आपल्याकडे आला तरी चालेल, पण जे हळदी कुंकू लावलेला आहे, जे शेंड्याचा भाग आहे तो गणपती बाप्पांच्या चरणावरच ठेवायचा आहे. आता हे झालं पहिल्या जोडीचं. त्याचबरोबर दुसरी जोडी घ्यायची, दुसऱ्या जोडीलाही तसंच करायचं. हा शेंड्याच्या भागाला हळदी कुंकू लावायचं, एक वेळा अथर्वशीर्ष म्हणायचं आणि ती पण तशीच अर्पण करायची. असं आपल्याला 21 वेळा अथर्वशीर्ष म्हणायचं आहे.
बघा, अथर्वशीर्ष म्हणणं ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. बघा, तुमच्याकडून 21 वेळा अथर्वशीर्ष म्हणलं जातं, म्हणजे विचार करा तुमच्याकडून केवढी मोठी सेवा होते. तर हे असं म्हणजे 21 वेळा आपल्याला एक जुडी घ्यायची, अथर्वशीर्ष म्हणायचं <clears throat> आणि चरणावर अर्पण करायचं. आता ज्यांना अथर्वशीर्ष म्हणता येत नाही त्यांनी काय करायचं? अर्थात आपल्याला मोबाईलला जर लावून दिलं तर 21 वेळा खूप त्याला टाईम लागेल आणि अर्थात आपल्याला घरात कामं असतात, संसारिक आपण बायका आहोत, त्यामुळे मोबाईलला लावणं तर काही शक्य नाही. पण ज्यांना खरंच अथर्वशीर्ष येत नाही त्यांनी गणपती स्तोत्र म्हणा. पण मी सांगते अथर्वशीर्ष म्हणणंच योग्य आहे. ज्यांना अथर्वशीर्ष येत नाही त्यांनी गणपती स्तोत्र म्हणा, पण ज्यांना अथर्वशीर्ष येतंय त्यांनी नक्कीच अथर्वशीर्षच म्हणा. <clears throat> तर आता गणपती अथर्व स्तोत्र काय 1 मिनटं लागतो त्याला, जास्त काही वेळ लागत नाही. पण तुम्हाला गणपती स्तोत्राला 1 मिनटं लागतो. तर हे झाल्यानंतर तुम्हाला 21 वेळा ते अर्पण करून झाल्यानंतर आता आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. मनोमन प्रार्थना करायची की जी काही मी सेवा केली आहे ती तुमच्यापर्यंत पोचू दे. मनापासून आपण प्रार्थना करायची गणपती बाप्पांना, जी काही माझी तुमची इच्छा आहे ती मनापासून प्रार्थना करा. जे काही माझ्या आयुष्यात दुःख आहे, संकट आहे ते दूर करा. माझ्या आयुष्यात जे काही विघ्न आहे ते दूर करा. माझ्या आयुष्यातल्या ज्या काही चांगल्या इच्छा आहेत त्या नक्की लवकर पूर्ण होऊ देत. असं जे काही तुमच्या मनात आहे ना ते तुम्ही नक्की, म्हणजे ज्याच्यासाठी तुम्ही सेवा केली आहे ती नक्की म्हणजे मनापासून तुम्ही बाप्पांसमोर बोला, नक्कीच तुमचं बाप्पा ऐकतील. तर ही झाली सेवा. आता ज्या आपण 21 दुर्वा वाहिलेल्या आहेत, म्हणजे 21 दुर्वांच्या जुड्या ज्या आहेत त्या आपण वाहिलेल्या अर्पण केलेल्या आहेत, त्यांचं काय करायचं बघा. त्या म्हणजे त्या बांधायच्या, म्हणजे एकत्र गाठ बांधायची सगळ्यांची, आणि त्या आपला जे काही तुमच्या गावामध्ये आसपास गणपती बाप्पांचं मंदिर असेल, आता म्हणू नका की गणपती बाप्पांचं मंदिर नाही, असं कोणतंच गाव नाही जिथे गणपती बाप्पांचं मंदिर नाही आहे. तर गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आणि तिथे त्या गणपती बाप्पांच्या मंदिरात ते तिथं अर्पण करायचं गणपती बाप्पांजवळ. तर आता ही झाली आपली सेवा. खरंच सांगते, ही अतिशय म्हणजे अतिशय प्रभावशाली सेवा आहे. ज्यांनी पण कराल ना त्यांच्या ज्या काही इच्छा आहे त्या नक्कीच गणपती बाप्पा त्यांचं विघ्न असेल, संकट असतील, इच्छा असतील नक्कीच पूर्ण करतील, विघ्न दूर करतील. अर्थात गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत. तर बघा, ही झाली पहिली सेवा. ही सेवा तुम्ही नक्की करा. त्यानंतर आता विवाह जमत नाही आहे, दुसरी सेवा आहे ती पण अतिशय प्रभावशाली आहे, नक्कीच तुम्ही करून बघा. खरंच ज्यांचे लग्न जमायला खूप अडथळे येत आहे, खूप संकट येत आहेत त्यांनी, तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या दिवशी तुम्हाला म्हणजे तांदूळ घ्यायचे, तांदळाला हळद लावायची. आता हळद म्हणजे पाण्यात मिक्स करून तुम्ही ओले करून लावू शकता. ते तांदूळ थोडक्यात पिवळे करायचे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरातले जे पहिल्यांदा गणपती बाप्पा आहेत त्यांना त्यांच्या डोक्यावरती म्हणजे गणपती बाप्पांच्या डोक्यावरती तुम्हाला अक्षदा टाकायचे आहेत आणि त्यांना मनोमन प्रार्थना करायची आहे की म्हणजे आता बघा त्यांच्या डोक्यावर अक्षदा का टाकायच्या की बघा आपलं लग्न व्हावं, आपल्या लग्नात जशा आपल्या डोक्यावर अक्षदा पडतात तसंच म्हणून आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची, तुमच्या डोक्यावर जशा अक्षदा पडलेल्या आहेत तसंच माझ्या डोक्यावर देखील लवकर अक्षदा पडू देत. माझ्या विवाहात येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत त्या लवकर म्हणजे त्या समस्यांचं निवारण होऊन माझं लग्न लवकर जुळू दे, लवकर लग्न ठरू दे, विवाह माझा लवकर ठरू दे असं आपल्याला बोलायचं आहे, प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुमच्या घरात तुम्ही केल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. आता तुमचं जर गणपती बाप्पांचं मंडळ वगैरे असेल तुमच्या घरापाशी तिथं गेलं तरी चालेल, पण नसेल तर तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं. मंदिरात जाऊनसुद्धा तुम्हाला तसंच करायचं आहे जे काही तुम्ही घरामध्ये केला तसं. आता हे तुम्हाला 21 वेळा करायचं आहे. म्हणजे आता तुमच्या घरात झालं 1 वेळा, गणपती बाप्पांच्या मंदिरात झालं 2 वेळा, तर तुम्हाला अजून 19 वेळा हे करायचं आहे. तर तुम्हाला 19 घरं शोधावी लागतील. अर्थात त्याच घरात जावा ज्या घरात तुम्हाला कोणी प्रश्न विचारणार नाहीत. बघा अनेक लोकांना म्हणजे आता हे 2 झाल्यानंतर तुम्ही तिसऱ्या घरात जायचं आहे. तिसऱ्या घरात गेल्यानंतर सुद्धा तुम्हाला तसंच करायचं आहे. त्या घरात जायचं, त्या घरातल्या देवघरात जे गणपती बाप्पा असेल त्यांच्या डोक्यावर अक्षदा टाकायच्या आणि तुम्हाला मनोमन प्रार्थना करायची. असं तुम्हाला 19 घरं शोधायचे आहेत आणि 19 घरात जाऊन तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर बघा मी काय सांगितलं, अतिशय म्हणजे त्याच घरात जावा ज्या घरात तुम्हाला कोणी प्रश्न विचारणार नाहीत. खरं तर काही लोकांना अनेक घाणेरड्या सवयी असतात की ही बाई माझ्याच का घरात आलेली आहे, हिने माझ्याच गणपती बाप्पांच्या डोक्यावर का अक्षरा टाकल्या, हिच्या मनात काय, असं अनेक लोकांच्या मनात वाईट विचार येतात. अशा लोकांच्या घरात तर तुम्ही जाऊच नका. जे तुमचे ओळखीचे असतील, खास असतील, फ्रेंड सर्कल असेल, जे तुम्हाला काही प्रश्न विचारणार नाहीत, अगदी तुमच्यासोबत फ्रेंडली आहेत, जे तुम्हाला एकही प्रश्न विचारणार नाहीत, अशा लोकांच्याच तुम्ही घरात जा आणि ही सेवा करा. तर ही सेवा अतिशय प्रभावशाली आहे, नक्कीच तुम्ही ही करा. नक्कीच तुमच्या विवाहात जे काही येणाऱ्या अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होऊन तुमचं लग्न लवकर होईल, विवाह लवकर जुळेल. तर ही झाली दुसरी सेवा. जी पहिली सेवा आहे ती तर तुम्ही नक्कीच करा. तर अतिशय छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.